तर अशा प्रकारे आपल्या चक्क्या तयार झालेल्या आहेत. तर खूप मस्त अशा चक्क्या झाल्या आहेत बघा, मी एक फोडून दाखवते. खूप मस्त अशा खुसखुशीत चक्क्या झालेल्या आहेत. तीळ जर आपण छान प्रकारे भाजले तर चक्की खायला पण खूप खमंग. नमस्कार, Rajeshri's Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत संक्रांती स्पेशल तीळ गुळ चक्की. खूप छान आणि खमंग खुसखुशीत होते चक्की. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी ते 1 चमचा तूप घेतलेला आहे, 1 वाटी गूळ किसलेला आणि 1 वाटी तीळ घेतलेले आहे. तर सर्वप्रथम आपण तीळ भाजून घेऊ. आपण तीळ मध्यम गॅसवर थोडासा कलर बदलेपर्यंत छान खमंग असे भाजून घ्यायचे, म्हणजे चक्की आपली खुसखुस होती. तर अशा प्रकारे आपले तीळ भाजलेले आहेत, थोडासा कलर बदललेला आहे आणि तडतड जे वाजत होते ते बंद झालेले आहेत. तर जास्तही भाजू द्यायचे नाहीत, नाहीतर कडसर लागतात. अशा प्रकारे भाजून घ्यायचे. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊ. आता आपण कढईमध्ये तूप टाकून घेऊ आणि लाटण्याला असं लाटण्याला आणि पोळपाटाला अगोदरच तूप लावून घ्यायचं, म्हणजे आपल्याला मिश्रण गरम गरम याच्यावर ओतता येतं, त्यामुळे चांगलं असं तूप लावून घ्यायचं. तर आपलं तूप वितळलेलं आहे. आता आपण त्यामध्ये 1 वाटी गूळ टाकू. 1 वाटी जर तीळ घेतले तर 1 वाटीच गूळ घ्यायचा. तुम्हाला जर जास्त बनवायचे असतील तर त्याचं प्रमाण दोन्हीचं बी वाढवायचं. जेवढं तुम्ही तीळ घेताल तेवढं तुम्ही गूळ घ्यायचा. तर आपला पूर्ण गूळ वितळलेला आहे आणि त्याचा कलर पण चेंज झालेला आहे. आपण आता हे चाचणी याची आली का नाही हे टेस्ट करण्यासाठी यामध्ये आपण प्लेटात थोडं टाकून घ्यायचं. याची गोळी अशी बघायची, तर ही अशी थोडीशी आणखीन आलेली नाही, थोडीशी कडक आल्यानंतर आपल्या चक्क्या कडक होत्यात. गॅसची फ्लेम लोच ठेवायची, नाहीतर त्याचा करपलं जातं हे. तर आलेली आहे बघा, ही तुटायला लागली फास्ट. यामध्ये आता आपण तीळ टाकून घेऊ.
आणि गॅस बंद करायचा. पण आपण पोळपाटावर काढून घेऊ. हे फार गरम असतं, त्याच्यामुळं थोडंसं आपण याला असंच उलथन्याच्या साहाय्याने थोडंसं पसरून घ्यायचं. थोडंसं गार झाल्यानंतर आपण याला जास्तही गार होऊ द्यायचं नाही, थोडंसं गार होऊ द्यायचं आणि नंतर लगेच आपल्याला बेलण्याच्या साहाय्याने हे लाटून घ्यायचं. जेव्हा गरम आहे तेव्हाच ह्याला लाटून घ्यायचं, जास्त गार होऊ द्यायचं नाही, नंतर लाटता येत नाही. लगेच याचे आपण असे काप करून घ्यायचे, नंतर गार झाल्यानंतर याला असं काप पडत नाहीत. त्यामुळे तुम्हाला ज्या साईजच्या चक्क्या बनवायच्या आहेत त्या साईजच्या तुम्ही चक्क्या बनवून घ्यायच्या अशी. याची जाडी याप्रमाणे ठेवायची, जास्तही नाही ठेवायची. तर बघा किती मस्त अशा आपल्या चक्क्या झालेल्या आहेत.
तर अशा प्रकारे आपल्या चक्क्या तयार झालेल्या आहेत. तर खूप मस्त अशा चक्क्या झाल्या आहेत बघा, मी एक फोडून दाखवते. खूप मस्त अशा खुसखुशीत चक्क्या झालेल्या आहेत. तीळ जर आपण छान प्रकारे भाजले तर चक्की खायला पण खूप खमंग आणि खुसखुशीत होते. तर तुम्ही नक्की अशा प्रकारे चक्की करून पहा. या संक्रांतीला अशा प्रकारे तुम्ही चक्की करून पहा आणि कशी चक्की झाली ते नक्की कमेंटमध्ये. चॅनलला लाईक करा, शेअर करा. आणखीन जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.